तर हाय फ्रेंड्स, गेल्या काही व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की तुम्ही मुंबईवरून महाबळेश्वरला कसे पोहोचू शकता. तर आता तुम्ही महाबळेश्वरमध्ये कमीत कमी खर्च करून कसे फिरू शकता याचीही माहिती मी तुम्हाला या पूर्ण व्हिडिओमध्ये देतो. तर महाबळेश्वर ST स्थानकामधून 100 रुपये देऊन तुम्हाला STची सर्व्हिस मिळते, जी ST तुम्हाला महाबळेश्वरचे जेमतेम 8 ते 9 पॉईंट्स फिरवून आणते आणि सोबत स्ट्रॉबेरी फार्म आहे त्याची सफर घडवून आणते. तर ही ST 100 रुपयात आणि महिलांसाठी फक्त 50 रुपये एवढं या STचं तिकीट आहे. तर या STची सगळी माहिती, STचं तिकीट कुठून काढाल आणि कोणते कोणते पॉईंट्स तुम्हाला या पूर्ण या STच्या सर्व्हिसमध्ये दिसतील हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर बघत राहा आणि ही माहिती नक्की सगळ्यांपर्यंत पोहोचवा.
तेवढं बघायला जायचं. जवळपास जेवढं काय असेल तेवढं बघू. आता काय करते, इथं बुकिंग फुल असेल तर.
मी जसं तुम्हाला सांगितलं की महाबळेश्वर तुम्ही 100 रुपयात फिरू शकता, तर त्याचं बुकिंग कुठे करू शकता आता मी ते तुम्हाला दाखवतो. हा आहे महाबळेश्वर ST depot. इथून तुम्ही आत आलात, ह्या ST तुम्हाला दिसत आहेत. इथून आत आलात की तुम्हाला हा काउंटर दिसेल, इथे आरक्षण वगैरे लिहिलं आहे आणि इथेच तुम्ही ते जे महाबळेश्वर 100 रुपयात फिरू शकता हे तिकीट तुम्हाला इथे मिळू शकतं. तर इथे 100 रुपयामध्ये तुम्ही Mahabaleshwar Darshan आहे आणि एवढे सगळे पॉईंट्स आहेत त्याच्यात. आणि सेकंडली प्रतापगड दर्शन आहे, तर प्रतापगड 110 रुपयामध्ये एवढे सगळे पॉईंट्स तुम्ही बघू शकता. तर ह्याचं जे रिझर्वेशन आहे ते आगाऊ करावं लागतं. तर तुम्हाला एक दिवस आधी करून किंवा ज्या दिवशी तुम्हाला करायचं आहे त्या दिवशी सकाळी 9 वाजेपर्यंत इथे येऊन तुम्हाला ह्या विंडोवर त्याचं बुकिंग करावं लागतं, तरच तुम्हाला ते तिकीट मिळतं. नाहीतर इथे बुकिंग फुल झालं तर तुम्हाला त्या गाडीचं तिकीट मिळू नाही शकत. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा आणि जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर ह्या काउंटरवर येऊन ती बुकिंग करा आणि एकदम स्वस्तात. हे खूप चांगला उपक्रम STने राबवलेला आहे, तर इथे तुम्ही ते त्याचं बुकिंग करू शकता. तर मी जसं मेन्शन केलं होतं, ही ती बस आहे महाबळेश्वर दर्शनची. तर ही 2:30 वाजताची बस आहे दुपारी Mahabaleshwar Darshan. आणि जशी ही बस इथे लागते 2:30ला, तर त्यावेळी इथे समोर अनाऊन्समेंट केली जाते आणि त्याच्यानंतर तुम्हाला ह्या बसमध्ये तुमच्या तिकीटावर बस सीटचा नंबर असतो, त्या सीटवर तुम्ही बसून पूर्ण Mahabaleshwar Darshan करू शकता. आता हा पूर्ण प्रवास कसा आहे आणि यामध्ये कोणते कोणते पॉईंट्स दिसतात ते मी तुम्हाला दाखवतो आणि सोबत अजून जी काही माहिती असेल तीही देत राहतो, तर बघत राहा. हा Mahabaleshwar Darshan हा जो प्रवास आहे सुरू झाला आहे आणि ह्या STचा हा जो पहिला पॉईंट आहे हा स्ट्रॉबेरी गार्डन आहे, स्ट्रॉबेरी फार्म. तर इथे आता स्ट्रॉबेरी फार्ममध्ये आपण जाऊया आणि आतले कसं एकंदरीत डिटेल्स ते मी तुम्हाला दाखवतो, तर बघत राहा.
बेल आई है स्ट्रॉबेरी वाली, वैसे बेल को झाड़ भी आता है. तो ये हर साल का प्रोसेस है. बारिश जब चालू होती है तब ये.
तर हा फर्स्ट स्पॉट होता स्ट्रॉबेरी फार्मचा. आणि इथे एक वेगळी गोष्ट मला दिसली ते म्हणजे इथे कॅम्प साईटही आहे यांची. तर तुम्हाला स्ट्रॉबेरी फार्मच्या बाजूला जर कॅम्पिंग करत असेल तर तुम्ही इकडे येऊन ते कॅम्पिंगही करू शकता. यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी टाकतो. एक थोडी वेगळी आणि युनिक कॉन्सेप्ट वाटली मला. मला माहिती नव्हती ना, तर मी इथे नक्की बुकिंग केलं असतं आणि ट्राय केलं असतं. तर हे इथे त्यांचे कॅम्पिंग आहेत, तर इथे येऊन तुम्ही कॅम्पिंगही करू शकता. यांच्या कॉटेजेस आणि कॅम्पिंग, तर याच्या डिटेल्स, यांचे नंबर मी टाकेन. जर तुम्हाला थोडा वेगळा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल महाबळेश्वरमध्ये तर तुम्ही त्यांना फोन करून नक्की इथे बुकिंग करा. आता हा जो आहे हा या Mahabaleshwar Darshan टूरमधला सेकंड पॉईंट आहे. तर इथे श्री क्षेत्र महाबळेश्वर हे जे मंदिर आहे ते आता इथे आपण बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर 5 मंदिर, 5 नद्यांचा उगम हा इथे आपल्याला बघायला मिळेल. तर मी तो व्हिडिओमध्ये दाखवायचा नक्की प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे ही टूर चालू आहे. पुढचेही पॉईंट्स मी तुम्हाला दाखवत राहीन, तर बघा. तर Mahabaleshwar Darshan हा जो प्रवास आपला चालू आहे त्यातला हा शेवटचा स्पॉट आहे. तर इथे एकाच स्पॉटला तुम्ही 9 पॉईंट्स बघू शकता. तर इथे जवळपास 1 ते 1.5 तास तुम्हाला ST सोडते आणि त्याच्यानंतर बाय वॉकिंग तुम्ही हे 9 पॉईंट्स कव्हर करू शकता. तर आता हे 9 पॉईंट्स कोणते आहेत आणि त्याला किती वेळ लागतो हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो, तर बघत राहा. पॉईंट ज्यावेळी तुम्ही फिरायला येता तर इथे खाण्यापिण्याचेही बरेच ऑप्शन आहेत. भेळपासून मॅगी वगैरे सगळे तुम्हाला इथे मिळून येतात. तर इथे तुम्ही बसून पॉईंट्स बघायच्या आधी हे सगळे खाऊ शकता. तर हे सगळे तुम्हाला फूड स्टॉल इथे दिसतात. तर आता इथून तुम्हाला खाली उतरून पुढचे जे 9 पॉईंट्स आहेत ते कवर करावे लागतात. तर आता तेही मी तुम्हाला दाखवतो. तर तोपर्यंत थोडी पेटपूजा आणि हा एक स्टॉल इकडचा.
इथे मी एक व्ह्यूचा फोटो घेते बघा. आता माझा
Arthur seat.
तरी होती सगळी एकंदरीत सगळी माहिती. 100 रुपयात Mahabaleshwar Darshan तुम्ही STने करू शकता याची सगळी माहिती आणि याच्या सर्व व्हिडिओ बनवण्याचा एक प्रयत्न होता. तर ज्यावेळी तुम्ही पीक सीझनमध्ये महाबळेश्वरला येता त्यावेळी इथे हे पॉईंट्स फिरण्याची जे कारचे वगैरे जे खर्च आहे तो जवळपास 1,500-2,000 किंवा 3,000पर्यंत पण जाऊ शकतो. जर तुम्ही एकदम बजेट ट्रिपवर असाल तर हा एक 100 रुपयाचा ऑप्शन तुमच्यासाठी खूप चांगला पर्याय ठरू शकतो. तर महाबळेश्वरला आलात तर ही STने 100 रुपयाची टूर नक्की बुक करा आणि चांगल्या तऱ्हेने हा महाबळेश्वर दर्शनचा आस्वाद नक्की घ्या.